नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे मी हे कापड घेतलेलं आहे, डबल घडी केलेली आहे याची, आणि इथे मी चॉकने अगोदर ह्याचं सरळ कटिंग करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे आधी मार्क करून घेणार आहे. तर तुम्हाला समजलं असेलच की मी इथे पट्टी कापणार आहे सरळ, कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, टायटल आणि थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला गोट घालणार आहोत आणि गोट घालताना नेहमी तिरकस पट्टी कापूनच गोट घातला जातो असं म्हणतात आणि त्यामुळेच गोट छान बसतो. तर तसं काही नाही, अगदी तिरकस पट्टी न कापतासुद्धा सरळ पट्टी कापूनही गोट अगदी छान बसतो ब्लाऊजला आणि शिवाय उलटासुद्धा पडत नाही. तर तो कसा घालायचा तर त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या कोणी नवीन मैत्रिणी असतील तर शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता जसं तुम्ही इथं मी पाहिलं की मेजरमेंट टेपच्या साहाय्याने मी सव्वा इंचावर मार्क केलेला आहे आणि ही सरळ लाईन आखून घेतलेली आहे, कारण इथे मी सव्वा इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेणार आहे आणि मग गोट घालणार आहे. आता हे माझ्याकडे ब्लाऊजचं कापड आहे. आता इथे मी दोन पट्ट्या कट करणार आहे, कारण ब्लाऊजचा गळा मोठा आहे, डीप नेक आहे, त्यासाठी पट्टी जास्त लागेल. म्हणजेच जेवढी आपली गळा आहे तेवढी पट्टी लागते. त्यासाठी मी आता इथे दोन पट्ट्या सुरुवातीलाच कट करून घेते, म्हणजे मला डबल कटिंग किंवा शिलाई करण्याची गरज पडणार नाही. तर या मी सव्वा इंच रुंदीच्या अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि या पट्ट्या आपण दोन्ही एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत. आता तिरकस पट्ट्या खूप साऱ्या चार ते पाच भेटतात. तर इथे न तुमच्याकडे जर खूप लांब कापड असेल ब्लाऊजचं आणि एक पट्टी कापली तरीही चालतं, पण आता मी ब्लाऊज कटिंग केल्यानंतर जे ब्लाऊजचं कापड उरलेलं आहे त्यामधून दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत, त्या मी या पद्धतीने जॉईंट केल्यात बघा, क्वार्टर इंच मार्जिन घेऊन, आणि जॉईंट केलेल्या भागावरती वरून शिलाई मारलेली आहे. तर ही का तर जी शिलाई असते ना तिथे थोडंसं जाडसर वाटतं गोट घालताना, ते होऊ नये म्हणून जिथे जॉईंट दिला आहे तिथंही एक शिलाई दिली त्या कपड्यावरती, तर ते प्लेन होऊन जातं आणि गोट जाडसर होत नाही. आता सुरुवातीला थोडंसं तिरकी पट्टी आहे ती मी कट करून घेतली आहे. आता इथे घेतलेला आहे ब्लाऊज. तर ब्लाऊज शिवताना आणि गोट घालताना सगळ्यात महत्त्वाचं आधी शोल्डर चेक करून घ्यायचे आहेत, एक्स्ट्राचं कापड राहिलेलं नाही ना. बऱ्याच वेळा काय होतं, गोट घातल्यानंतर शोल्डर उतरतात म्हणतात, तर आपल्याकडून बऱ्याच वेळा अस्तरचं कापड एक्स्ट्राचं राहायला गेलेलं असतं किंवा आपण जे गळा डाऊन करतो अर्धा इंचाचा तोही राहिलेला असतो, तो एकदा चेक करायचा आहे आणि या पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मी अशा पद्धतीने शोल्डर जोडते आणि जिकडं आपली गळ्याची बाजू आहे फ्रंट हुकायच्या बाजूकडून थोडंसं डाऊन करून टिप मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने दोन्हीही फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट मी ते जोडून घेतलेले आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत गोट घालण्याची पद्धत. तर गोट घालताना काय करायचं आहे, बऱ्याच वेळा गोटला एका बाजून दुमडून घेतलं जातं आणि मग गोट घातला जातो. आता इथे मी एका बाजूने दुमडणार सुद्धा नाही, डायरेक्ट आहे अशी पट्टी घ्यायची आहे, फोल्ड करायची आहे सेंटरला आणि गोट घालायचा आहे. तर इथे दोन्ही शोल्डर मी जोडून घेतलेत. त्यानंतर ही जी पट्टी आहे गळापट्टी ती पहा. तर आता अजून एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे हुक I पट्टी ही एकदा चेक करून घ्यायची आहे, एकसारखी आहे ना. आणि हा जो आपण जॉईंट दिलेला पार्ट आहे तो बरोबर मधोमध येईल या पद्धतीने पट्टी चेक करायची. ही पट्टी मी सेंटरला फोल्ड केली आहे पहा, आणि फोल्ड केल्यानंतर ही पट्टी मी अशी ब्लाऊजला क्वार्टर इंच मार्जिनवरती ठेवून घेतलेली आहे. आता ही जी पट्टी आहे ही अशा पद्धतीने बरोबर सेंटरला धरायची आहे आणि पट्टीचे दोन्ही काठ एकमेकांवरती येतील या पद्धतीने पट्टी पकडून मग हे दोन्ही पट्टीचे काठ ब्लाऊजच्या काठावर ठेवायचे आहे आणि या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला थोडं थोडं करून शिलाई मारून घ्यायची आहे. इथे तुम्हाला जसं दिसत आहे की मी बरोबर दोन्ही काठ पट्टीचे ब्लाऊजच्या काठावरती ठेवलेले आहे आणि थोडं थोडं करून शिलाई मारत आहे. आता शिलाई मारताना इथे ब्लाऊजला किंवा पट्टीला बिलकुल खेचायचं नाही आहे, असं नॉर्मल ठेवायचं आहे आणि पट्टी फक्त जोडून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्यावेळेस तिरकस पट्टी कापतो आणि खेचली जाते त्यामुळे काय होतं की ती ऑलरेडी तिरकी कापल्यामुळे ती असं फ्लेक्सिबल असते आणि मग ती गोट जो आहे तो एकदम असा काही ठिकाणी जाडसर येतो किंवा काही ठिकाणी बारीक येतो. त्यामुळे अशा पट सरळ पट्ट्या जर कट केल्या तर तुमच्याकडून थोडंसं खेचलं जरी गेलं तरी गोट जाडसर किंवा बारीक होत नाही, अगदी एकसारखा गोट ब्लाऊजला बसतो. आता इथे पहा या पद्धतीने अगदी फिनिशिंगसह ही पट्टी ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी जोडत दुसऱ्या बाजूने आलं की पुन्हा अर्धा इंच पट्टी दुमडून घ्यायची आहे आतल्या बाजूने आणि मग इथे शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना इथे दोरा लॉक करून घ्यायला विसरायचं नाही, कारण दोरा लॉक नाही केला तर हे शिलाई निघून जाते. आणि व्यवस्थित खालचं कापड म्हणजेच ब्लाऊजचं कापड पट्टीमध्ये गुंततंय की नाही हेही एकदा चेक करायचं. आता इथे अर्धा इंच एक्स्ट्राची पट्टी ठेवून ही आतमध्ये फोल्ड केली आणि तिथे मी रब करून घेतलं आहे. आता जर एक्स्ट्राचे काही धागे वगैरे असतील बाहेर तर ते व्यवस्थित कट करायचे आणि ब्लाऊजचा लुक छान येतो, फिनिशिंग अगदी सुंदर येते. तर एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं आहे. त्यानंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि आता या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालून घ्यायचा आहे. हे पहा, अंगठ्याचा जो भाग आहे त्याने जी पट्टी आहे ती वरती लोटायची आहे आणि वरची जी पट्टी आहे ती त्या पट्टीला गुंडाळून घ्यायची आहे आणि थोडं थोडं करून गोट घालायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊजला गोट घातला तर शंभर टक्के खात्री देऊन सांगते की तुमचा ब्लाऊजचा गोट कधीच उलटा पडणार नाही आणि जाडसर किंवा बारीक असा म्हणजेच लहान मोठा होणार नाही, अगदी एकसारखा प्लेन रेडीमेड गोटसारखा गोट ब्लाऊजला होतो.
तर इथे तुम्ही पाहत असाल मी अगदी थोडा थोडा भाग पकडून गोट घालत आहे, त्यामुळे गोट खूप सुंदर येतो. आणि खरं तर ब्लाऊजचं पूर्ण फिनिशिंग ही गोटवरतीच पाहिली जाते, म्हणून मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आणि गोट घालण्याची पद्धत कशी वाटली ती अवश्य सांगा, कमेंट करा. आणि आता इथे फायनल लुक पहा तुम्ही ब्लाऊजचा. आपण सरळच गोट पट्टी कट केलेली आहे, गाणी घातलेली आहे, तर गोटही अगदी एकसारखा आलेला आहे. आणि इथे पहा कुठेही गोट उलटा पडत नाही. तर हे पहा अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.